कलिंगड हे शेती पिकवत असताना बऱ्याच लोकांना विल्टिंगचा खूप मोठं भीती वाटत असते. बरं, भीती वाटणं हे साहजिक आहे, कारण का प्रत्येक जण डोळ्यानं बघितलं आहे की बऱ्याच लोकांचे प्लॉट अगदी काढायच्या स्टेजला आल्यावर विल्टिंग आलेलं आहे. पण विल्टिंग काय येतं पहिला हे समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, विल्टिंग यायचे मेजर पाच ते सहा कारण आहेत. पहिलं कारण आहे त्यातलं की बाबा जमिनीमध्ये बुरशी असणं, म्हणजे ह्याच्या आधी जे काही आपलं पीक घेतलेलं आहे आणि त्या पीकवर जर का ती बुरशी असली आणि ती वाढून राहिली तर कंटिन्यू येत आहे. जमिनीमध्ये कधी बुरशी नसते, पण जे काही आपले पिकाचे अवशेष राहिलेले आहेत त्या अवशेषावर बुरशी असते, त्याच्यामुळे ते विल्टिंग आपल्या नवीन पिकालाही पटकन लागून राहते आणि मुळं डॅमेज करून ते झाड मरायला लागतं. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण की बाबा रूट रॉट किंवा कॉलर रॉट ज्याला म्हटलं जातो आपण, तो एक विषय होतो. तो काय होतो असतं की खोडाच्या जवळ नवीन बुरशी तयार होऊ शकते. मग हे हे कशामुळे वातावरणातील बदल किंवा आपल्या काही गोष्टीच्या ऍक्टिव्हिटीमुळे त्या गोष्टी पण घडून येऊ शकतात. तिसरं महत्वाचं आहे की निमॅटोड, आपल्या जमिनीमध्ये जर काही निमॅटोड असला किंवा निमॅटोड तयार झाला त्याच्यामुळे आपल्या शेतामध्ये बुरशी वाढू शकते. चौथं महत्वाचं कारण आहे की बाबा पाण्याचा अति जास्त वापर, काही वेळेला पाणी कमी देतो किंवा पाणी काही वेळेला जास्त देतो, ह्या सगळ्या गोष्टीमुळे पण आपल्या शेतामध्ये विल्टिंग होऊ शकतं. पाचवं महत्वाचं काय कारण आहे की बाबा जमिनीमध्ये क्षारचं प्रमाण जास्त असलं की पाण्याचं ईसी जास्त असलं किंवा जमिनीमध्ये क्षार जास्त असलं तरी आपल्या शेतामध्ये विल्टिंग सारखा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि राहतं राहिला लास्टचा प्रॉब्लेम आहे की बाबा स्ट्रेसपणा किंवा बाबा स्ट्रेस मॅनेजमेंट, जास्त ऊन किंवा अति थंडी किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्याच्यामुळे हे विल्टिंग होतं. पण सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घाबरू नका, ह्या प्रत्येक गोष्टीवर आपल्याकडे सोल्युशन आहे. तुम्ही पहिल्यापासून प्रत्येक गोष्टीचं नियोजन चांगलं करत असला आणि आज मार्केटमध्ये डिसइन्फेक्टंट चांगले आहेत, जसं की फ्री फायर आहे जे सुरुवातीच्या काळामध्ये आपण देऊन टाकलो तर जमिनीत असणारे सगळे बुरशी मरून जातात. दुसरं महत्त्वाचं की जे कॉलर रॉट वगैरे होतंय तर जे आळवणीतनं आपण बुरशी वगैरे कव्हर करतो, आळवणी वगैरे घालत असतो तर त्यातनं ती कव्हर होते आणि त्याच्यामुळे जास्त इम्पॅक्ट होत नाही. राहतं राहिला मुद्दा की पाण्याचं नियोजन असू दे किंवा स्ट्रेस मॅनेजमेंट असू दे, ते हार्मोन्स आणि बाकीच्या गोष्टी वापरल्या आपण तर शंभर टक्के आपल्या शेतामध्ये विल्टिंग येणार नाही आहे. तर ह्यासाठी एक आपण मॅन्युअल तयार केलेलं आहे, प्रॅक्टिकल मॅन्युअल. तुम्हाला शक्य असलं तर तुम्ही हे मॅन्युअल घ्या. ह्यामध्ये डे वन पासून डे एंड पर्यंत जे काही नियोजन करायचं आहे प्रत्येक नियोजन आपल्या ह्या मॅन्युअलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे तीनशे रुपयाला पोच मॅन्युअल मिळेल. त्याचबरोबर Borgave Technology सगळे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कुठेही भीती वाटणार नाही की बाबा विल्टिंग व्हायले आणि तुमचा प्रॉब्लेम यायला, असं कधीही तुम्हाला होणार नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.